नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जानेवारी पाहूयात 16 जानेवारीला राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण दिवसाचं तापमानाचं जर पाहिलं तर राज्यात दक्षिणेकडील भागांमध्ये दिवसाचं तापमान वाढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सरासरीच्या तुलनेत हे तापमान अधिक आहे, मात्र नंदुरबारच्या आसपास हे तापमान थोडंसं कमी आहे नेहमीपेक्षा. आणि त्याचबरोबर थंडीचं बोलायचं झालं, जसं काल अंदाज दिला होता त्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये तापमानात घट होऊ लागलेलं आहे. तापमान साधारणतः 12 ते 14 तर काही ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे. आणि सरासरीच्या तुलनेत पाहिलं तर या ठिकाणी उत्तरेकडील भाग आहे नेहमीपेक्षा तापमान काहीसं कमी किंवा नेहमीसारखंच तापमान पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण पाहिलं तर सध्या राज्यात एकदम क्लिअर असं वातावरण आहे, कसल्याही प्रकारचे ढग नाहीत, कसल्याही प्रकारचं पोल्युशन नाही, कारण राज्यात अतिउंचावर कोरडे वारे येत आहेत जोराने आणि कमी उंचावरही आता पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत. त्यामुळे राज्यात एकदम स्वच्छ असा सूर्यप्रकाश पाहायला मिळतोय आणि कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही आहे. आणि पाऊस त्याचबरोबर कसल्याही प्रकारच्या प्रदूषणाची सुद्धा जास्त शक्यता नाही की मोठे शहर असं ज्या ठिकाणी वायू प्रदूषण खूप धोक्यात येतं. बाकी सध्या तशी काही स्थिती नाही. आणि दिवसाचं तापमान ह्याच पूर्ण क्लिअर वातावरणामुळे दक्षिणेकडे सोलापूर, सांगली, त्यानंतर धाराशिव, चंद्रपूर ते सिंधुदुर्ग या ठिकाणी तापमान 32 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक राहू शकतंय. पुण्यापर्यंत हे तापमान 30 ते 32 आणि नंदुरबार नाशिककडे जाचाल तसे हे तापमान कमी होऊन 28 ते 30, काही ठिकाणी 26 ते 28 आणि मुंबईच्या आसपास हे तापमान गेल्या काही दिवसांच्या तुलनेत दिवसासुद्धा कमी झाले, कारण पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत आहेत. आणि थंडीचं बोलायचं झालं तर थंडी वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. नंदुरबार असेल, नाशिक असेल, जळगावचा भाग आहे, पुण्यातील उत्तरेकडील भाग आहेत, नगरचे काय भाग आहेत, तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळेल. कदाचित नाशिकचे एक दुसऱ्याचे ठिकाण असू शकतात ज्या ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा सुद्धा कमी राहू शकतं, म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये अशा प्रकारचं तापमान राहील. बाकी साताऱ्याचे बरेचसे भाग, पुण्यातील काही भाग राहिले, नगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे आणि जालन्याचे काही भाग आहेत, धुळ्याचे काही भाग आहेत, त्या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस, अमरावतीच्या उत्तर भागात 12 ते 14, बाकी पश्चिमेकडील विदर्भाचा भाग आहे आणि राहिलेला मराठवाडा आहे साधारणतः तापमान 14 ते 16. पश्चिम महाराष्ट्रातील सातारानंतर वगळता सांगली, कोल्हापूर किंवा सोलापूरचे भाग आहेत या ठिकाणी तापमान 14 ते 16 तर काही ठिकाणी 16 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. ठाण्याच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी तापमान 12 ते 14, म्हणजे ठाण्याचे सह्याद्रीच्या आसपासचे भाग 12 ते 14, किनारपट्टीकडील मुंबईच्या आसपासचे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस आणि दक्षिणेकडे सुद्धा 18 ते 20, काही ठिकाणी 20 ते 22 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. विदर्भात गडचिरोलीच्या आसपास, चंद्रपूरच्या आसपास तापमान 18 ते 20 आणि उत्तरेकडे भंडाऱ्याकडे 16 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
बाकी तापमानात थोडीशी घट होते आहे आणि ही घट पुढील काही दिवस चालू राहील असं आपण साप्ताहिक अंदाजामध्ये कळवलं आहे. बाकी काय बदल झाला तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण अपडेट देऊ. त्यामुळे काय करायचं, दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबायचं आहे, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही.